नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, विचार करा, बऱ्याच शेतकरी मित्रांची समस्या होती की नारळाला छिद्र पडली किंवा होल पडलेत आणि त्यानंतर नारळ मोडून पडला आणि अशी बरीचशी उदाहरणं झालेली आहेत आणि त्याच्यावर एक जालीम उपाय किंवा योग्य उपाय हा आज आपण बघणार आहोत. आता या नारळाला इथं छिद्र पडलं होतं, याच्यामध्ये सोंड्या आणि गेंड्या भुंग्याच्या बऱ्याचशा अळ्या होत्या आणि त्या काढून किंवा काढणं शक्य असेल तर काढणं उत्तम, न काढताही तुम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट करू शकताय आणि ती एकदम जालिम ट्रीटमेंट करू शकताय. बघा, विचार करा मित्रांनो, जर समजा तुम्ही रासायनिक कुठलं तरी औषध वापरलं क्लोरोपायरोफॉससारखं, तर त्याचा असर काही वेळापुरता असतो किंवा तो आतमध्ये गॅस पॉयझन होऊन ते कव्हर करताना मुश्किल असतं. म्हणून मातीचं लेपन करून तुम्ही जर समजा पेट्रोलचा कसा वापर करायचा आणि ते लावायचं कसं, या संदर्भात आपण पुढील माहिती बघूया. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, कधी कधी आपल्या नारळाच्या खोडावर अशा प्रकारचे होल दिसतात आणि मग त्याच्या बुंद्यालगत जर बघाल तर छिद्र किंवा भुसा किंवा काळा चिकट द्रव आल्यासारखा आपल्याला दिसतो आणि एक दिवस असं नारळाचं झाड अचानक मोडून पडतं आणि ज्याला आपण 10-15 वर्ष सांभाळले आहेत आणि उत्पन्न देणारे हे नारळाचं झाड मरून जातं आणि त्याला तोडल्यावर समजतं की त्यात मोठ्या प्रमाणात भुंग्याच्या अळ्या आहेत आणि त्याने या नारळाला पूर्ण पोखरून खाल्ले आहे आणि या गेंड्या किंवा सोंड्या भुंग्याच्या ज्या अळ्या आहेत याला नारळाचं फार नुकसान होतं आहे आणि नुकसान करतात. कधीकधी आपल्या हात जाण्यासारखे मोठे भगदाड पण पडतं व वरच्या दिशेने पोकळ झाल्यासारखं आपल्याला दिसतंय आणि खालचा भाग खाऊन झाल्यावर मग ह्या अळ्या वरवर सरकतात, म्हणजे वरचा भाग खायला निघतात आणि पूर्ण आतून पोकळ करतात नारळ आणि कालांतराने हा आपला नारळ मरून जातो. आणि यावर जर आपण कीटकनाशकाचा जर वापर केला किंवा कीटकनाशक जर फवारणी केली तर ती आतमध्ये इफेक्टिव्ह लागत नाहीत आणि अशा वेळी आपल्याला वेगळ्या गॅस पॉयझनने जर मारणं म्हणजे गॅस पॉयझनचा जर आपण मारा केला तर याचा रिझल्ट चांगला येतो आणि मग जर समजा नाही केला तर मग वाऱ्याच्या दिशेने किंवा कधीतरी वारा येतो आणि हे झाड मोडून पडतं आणि आपलं फार नुकसान होतं. आता ही लक्षणं दिसल्यावर प्रथम काय करायचं, तर प्रथम तुम्ही चिकट माती घ्या, म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी धरून ठेवणारी, आणि ती चांगली भिजून एकजीव करा, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो. आणि नंतर मग कॉटनचा कपडा घ्या. कॉटन म्हणजे कुठलाही खराब असलेला चालतो, तसं चांगलाच पाहिजे असं काही नाही, वापरात टाकून दिलेला कॉटनचा कपडा घ्या, त्याचा बोळा करा आणि हा बोळा जो आहे तो खोडाच्या भिजून आतमध्ये घालायचा आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला, तर कपड्यावर पेट्रोल ओतून ते पूर्ण भिजून घ्यायचं आणि जेवढं जमेल तेवढ्या पोकळ छिद्रामध्ये आतमध्ये काठीने किंवा हाताने ढकलायचं. यामुळे काय होईल, कपड्याला लावलेले जे पेट्रोल आहे ते हळूहळू गॅसमध्ये बनवून हा गॅस छोट्या छोट्या छिद्रामध्ये घुसून या सोंड्या आणि गेंड्याच्या ज्या भुंग्याच्या अळ्या आहेत त्या गुदमरून मारणार. त्यामुळे 100% तुम्हाला आतमध्ये असलेला जो अळ्या आहेत त्या प्लायमध्ये असू दे किंवा अळी अवस्थेत असू दे किंवा छोटी लार्वा अवस्थेत असू दे, या 100% मारणार म्हणजे मारणारच. आणि त्याच्यानंतर काय करायचं, राहिलेला कपडा जो असेल त्याच्यात 50% क्लोरोपायरोफॉस अर्धा लिटर पाण्यात एक 50 ml ओतून त्याचं द्रावण करायचं आणि हे द्रावण कापड त्या कॉटनचं कापड भिजवून तदनंतर छिद्रात आतमध्ये खेचून घ्यायचं आणि तदनंतर ओल्या मातीने ते छिद्र वरती लिपून घ्यायचं. म्हणजे लक्षात घ्या, आतमध्ये गॅस व्हायला पाहिजे. मातीचं लेपन हे आत हाताने भरा किंवा दाबून भरा, म्हणजे जेणेकरून ते छिद्र पूर्ण बुजून जाईल. पेट्रोलची जी बनलेली वाफ आहे ही बाहेर पडू नये म्हणून आपण माती लिपतो आणि म्हणजेच नारळाच्या झाडाला खोडातून कुठेही भुंग्याची अळी जर आत असेल तर ती गॅस पॉयझन किंवा गॅस होऊन ती आपण पुढे 24 तासात मरते आणि हळूहळू नवीन साल यायला आणि खोडातला गाभा यायला सुरुवात होतो. आणि अशा क्लोरोपायरोफॉस नसेल तर तुम्ही साधं पेट्रोल आणि रॉकेलचा जरी वापर केला तरी कमी खर्चात तुम्ही भुंगा नियंत्रण करू शकता आणि तुमच्या झाडाला वाचवू शकता. मित्रांनो, हा भुंगा जो आहे तो लागू नये म्हणून जर तुम्ही उपाययोजना केली तर तुम्हाला आणखी फायदा होईल. म्हणजे काय होतं की पुढे नारळ मोडण्याचा प्रश्नच येणार नाही. आणि त्यासाठी काय करायचं होतं की नारळाच्या खोडाला विळा किंवा कोयत्याने आत मारू नये. म्हणजे आपण काय करतो, सहज नारळाच्या खोडावर कोयता मारतो आणि असं केल्यामुळे काय होतं की त्याला खाच पडते किंवा त्याला काप होतो आणि अशा भागातून या भुंग्याच्या म्हणजे सोंड्या भुंग्या आणि गेंड्या भुंग्या आहेत त्यांच्या अळ्या ज्या आहेत त्या आतमध्ये प्रवेश करतात आणि प्रवेश एकदा केला आणि आतमध्ये गेला की आपलं धार कधी पोखरून खाल्लं हे आपल्याला पण कळणार नाही. म्हणून शक्यतो ही चूक कधी करू नये. दुसरी गोष्ट, असे जे होल जर कुठे दिसले तर ते लगेच बुजवून घ्यावे. सिमेंटने किंवा साध्या मातीने जरी भिजवले तरी चालू शकतात. बागेत फेरोमोन ट्रॅप लावा, म्हणजे नारळाच्या ज्या भुंगा पकडण्यासाठी जे ट्रॅप आहेत म्हणजे सापळे आहेत त्याचा वापर करा. आणि जर तुम्हाला नारळाच्या खोडातून स्टेम फीड म्हणजे नारळाचं इंजेक्शन या इक्विपमेंटचा जर वापर केला तर तुम्ही 24 तासात अशा अळ्या आतल्या मरू शकता. कधी कधी आपल्याला कळत नाहीत की बाबा आतमध्ये अळ्या आहेत की नाही, त्याच्यापेक्षा हे इक्विपमेंट जर लावलं आणि त्याच्यातून जर समजा गॅस पॉयझन दिलं तर 24 तासात हे अळ्या आतल्या पोटातल्या मरतात. आणि नुसत्या अळ्याच मरत नाही तर तुम्ही त्या इक्विपमेंटच्या माध्यमातून नारळ कमी लागत असेल, नारळाची फळगळ होत असेल, नारळामध्ये कोळी रोग लागला असेल, अशा बऱ्याचशा असंख्य आजारावर सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. एकदा लावलं की तुम्हाला 5 ते 6 वर्ष बघण्याची गरज नाही किंवा तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो. आणि आपल्याला कधी कधी कळत नाही, त्याच्यात आपण तज्ज्ञ नसतो, त्यामुळे असं इक्विपमेंट लावलं आणि दर 3 महिन्यांना औषध दिलं की पुढे मरण्याचा प्रश्नच येत नाही. नाहीतर बऱ्यापैकी वाढलेलं मोठं झाड हे हातातोंडातनं जातं, मरतं आणि मग नुकसान होतं. तर जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल या स्टेम फीड संदर्भात तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत, त्या तुम्ही जरूर बघा. Krushi Tantra Niketan - Devgad या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ बघा, त्याच्यात सगळं दिलेलं आहे आणि तुम्हाला त्या संदर्भात अधिक माहिती मिळेल. तसेच प्रतिकारशक्ती असणाऱ्या नारळाच्या ज्या जाती आहेत त्याची लागवड करा.
कारण काय, जर रेझिस्टन्स पॉवर जास्त असेल तरच तुमच्या झाडांना भुंगा लागण्याचे प्रमाण खूप कमी असते आणि ह्यामुळे तुम्ही प्रतिकार असणाऱ्या जाती जर लावल्या तर तुम्हाला रिझल्ट चांगले येतात. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुमच्या समस्या किंवा त्याच्यावर फोटो टाका, म्हणजे तुमच्या समस्यावर तुम्हाला उत्तर दिलं जाईल. हा व्हिडिओ ज्यांनी नारळ लागवड केली किंवा नारळ लागवड करायची आहे त्यांना शेअर करा. धन्यवाद.